नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आत्ताच आलो तालुक्याहून, हातपाय तोंड धुतलं. काय चाललं काय नाही पिलूचं बाबा?
शिवण्याला.
हा.
शिवण्याचा बड्डे आलाय ना.
शिवण्याचा बड्डे आलाय का?
हा.
म्हणून काय ते गिफ्ट द्यायचं चाललंय का?
हा, ती म्हणते मला गिफ्ट देणार आहे ना तू, मला गिफ्ट देणार आहे ना तू. म्हणून म्हणलं हा देईन मी.
पण आता हे आताशी बनवायचं चाललेलं आहे.
अजून लय लांब आहे तिचा बड्डे. 29 तारखेला आहे.
29 तारखेला शिवण्याचा बड्डे, अजून लई लांब आहे. आणि काय आहे माहिती आहे का, दाजीचा मोबाईल म्हणजे काय कॅमेरा आहे ना क्लिअर नाही आहे.
शिवण्याच्या पुढंच तिचं गिफ्ट चाललंय बनवायचं.
हा, त्याच्यामुळं जरा दाजीला समजून घ्या. मोबाईल घ्यायचं म्हणजे काय सोपं नाही, लई पैसे लागतात त्या मोबाईलला. जरा दाजीचा मोबाईल जरा खराब. आणि बायकोला जर म्हणाय गेलं तर बायको लगेच, त्याच्यामुळं आपल्या हाय ह्या पद्धतीत दाजीने व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडून क्लिअर दिसते का. आज बुधवार सुट्टी आणि एक दिवस सुट्टी असते दाजीला. तर तुम्हाला मी दुपारी व्हिडिओ टाकला तर तो मी काल काढलेला व्हिडिओ आहे. पण मार्केट आपल्या मार्केटवर तिथं जिथं दाजी कामाला आहे ना मार्केटला, त्या ठिकाणी निळोबारायची दिंडी नाश्त्यासाठी आली होती. त्या ठिकाणी मालकातर्फे होतं ती नाश्त्याची सोय. मग आता आपण मार्केटला कामाला असल्यामुळे मग आपल्याला तिथं म्हणजे पुढं म्हणजे सगळं तिथं करावं म्हणजे केळ वाट बाकीचं काय नाश्त्याची हे ते सगळं त्यांना जे दिंडीत आलेले लोक येतं मग त्यांना तिथं मग कुठं पाण्याची सोय, कुठं कशाची सोय, कुठं तसं तर तुम्हाला आम्ही दाखवलंय. त्यांचे सगळे टँकर आहेत, सगळे म्हणजे सगळी सोय आहे त्यांनी केलेली स्वतःची. पण त्याच पाण्याची त्यांना पुढं उपयोग पडन त्या पाण्याचा, त्याच्यामुळं मार्केटमध्ये पाण्याची याची त्याची सगळी सोय आहे त्या ठिकाणी, पियाची पाणी, वापरायचं पाणी, सगळी सोय आहे. मग आता त्यांना काही माहिती नसल्यामुळं मग आपल्याला इथं इथं ही आहे, तिथं ती आहे, कारण त्यांचे तीच सगळं म्हणजे काम त्यांच्याकडे सगळे भरपूर म्हणजे जे भाविक आहेत ते सगळं म्हणजे नाश्ता काय बनवायचं तेच सगळे बनवतात. आपण फक्त काय सामान सुमान पुढं काय आहे ते फक्त त्यांना द्यायचं.
तर तुम्हाला मी काल सगळं दाखवलं दिंडी. अहो किती भाविक होतं राव, 3-3.5 हजार भाविक होतं काल. दाजी काल लय भारी मन प्रसन्न वाटलं दर्शन ते त्याच ठिकाणी. आपल्याला तर काय भावानं बहिणींनो कामातून काय विठ्ठलाचं दर्शन घ्यायला काय पंढरपूरला जा आता म्हणजे जमतच नाही. आणि दिंडीत जायचं म्हणजे 20-22 दिवस जात्यात त्या ठिकाणी. आणि जर दाजी दिंडीत गेला तर मग मागं कसं. आणि तसं म्हणाय गेलं तर न विचार करतात खरं दिंडीत गेलं पाहिजे, कारण त्यो विठ्ठल पांडुरंग आहे मागं आपल्याकडे लक्ष द्यायला. पण दाजीचाच पाय निघाला म्हणल्यावर मग काय करायचं मग, असं होतंय नाही हा. बरं जाऊ द्या काय. तर आज सुट्टी दाजीला, मग सकाळपासून आज आपलं रेशनिंगचं धान्य आणायचं होतं, तिथं गेलो सकाळी तर ती बंद बंद म्हणजे धान्य संपलं. आता धान्य 2-3 दिवसांनी येईल, मग ते धान्य आणावं लागेल. आता 2 हेल्पर तर दाजींचं झालेतच माझे. पण आज परत मग त्या आपली स्कूटी सर्व्हिसिंग करायची होती, सकाळी लवकर घेऊन गेलो तालुक्याला, ती स्कूटी सर्व्हिसिंग करून आलो. येता येता मला दुपार झाली. परत 4-5 वाजता परत गेलो तालुक्याला भाजीपाला. आता कामाला जायचं म्हणल्यावर डबा पाहिजे, डब्याला भाजीपाला हे ती नुसतं. मग कडधान्य बी जोर द्यावा लागेल. सध्याच्या लय महाग झालंय सगळं, भाजीपाला लय महाग झालाय, त्याच्यामुळं कडधान्य बी जोर द्यावा लागेल. मग आता ही नाही ती नाही, आमकं नाही तमकं नाही. आता परत आलो गडीभर बसलो 5 मिनिटं, लगेच परत गेलो गावात. दळण बाजरीचं दळण त्या दिवशी बाजरी घेऊन आलो मार्केटहून. आता खाणारी सगळे माणसं आहेत ना घरात, त्याच्यामुळं मग 2-2.5 पहिल्या परत आज दळून आणलं. आत्ता दळून आणलं मी, येऊनच हातपाय फ्रेश झालो आणि बसलोय. चला म्हणलं आता संध्याकाळ पार 8, तुम्हाला व्हिडिओ म्हणजे उशिराच येईल, 9 वाजल्यात पार उशिरा व्हिडिओ येईल म्हणलं, पण दाजी व्हिडिओ काढल्याशिवाय काय राहणार नाही. आता बघा दाजीला जसा टायमिंग मिळतोय ना तसा दाजी म्हणजे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय, टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर आता तिकडं स्वयंपाकाची बी तिकडं म्हणजे तयारी चाललेली आहे. आता बाजाराहून शेवगे शेंग कुठं काय आणली होती, मग ती बटाटे काय चाललंय म्हणजे गॅसवर टाकलंय एका साईडला कालवण, आता एका साईडला बघू. आता बायको म्हणली मला बाजरीची भाकरच खाऊशी वाटली, पळालो ना धावपळणी गावात, मग आणलं दळून बाजरीचं. आता बरेच दिवस झालं की आपलं काय गहूच चाललं होतं, गव्हाचं दळण चाललं होतं. मग चला म्हणलं बदल काय, बाजरी काय, परत गहू काय. आता ज्वारी तर काय आपल्याला दाजीला काय मला आवडत नाही बरं का ती ज्वारी. आणि ज्वारी लई महाग आहे, 50 रुपये का काहीतरी किलो आहे ती. आणि ती खाऊन एवढं महागाचं खाऊन परवडत आहे का? त्याच्यात मरणाचा बाजार तर भाजीपाला इतका महाग झाला आहे, 30 रुपये पावसाळ्याच्या खाली काय नाही. कोथमिरीची आपलं कोथमिरीची पेंडी घ्यायची म्हणजे 20 रुपये. एक भाजी पेंडी घ्यायची म्हणा ना मेथीची, एवढी एवढीशीच गडी बारकी 30 रुपये. शेवग्या शेंग 30 रुपये पावशेर. कसं खायचं माणसाने? बटाटी 40 रुपये किलो, 2 किलो घ्यायचं का 80 रुपये खपकोनी जातात लगेच. अहो एवढं बाजार 500 500 600 रुपये पुरत नाही तर. आणि त्यात आयटमच किती येतात. आता सध्याच्या कसं आहे, पाऊस माग भरपूर असा ठिकाणी झालाय ना, त्याच्यामुळं माळवं आणि जिमजिम सारखी चालू. आणि मग तुम्ही बघितलं आता आपल्या झाडाला म्हणजे झाडाची पानं लय भरपूर खाल्ल्यात आळ्यांनी, म्हणून त्याला औषध बी आज घेऊन आलोय मी. आणि मग आता तुम्ही सांगा, भाजीपाला जे केलेला आहे मग लोकांनी, मेथीची भाजी, शेपूची भाजी, पुढं अहो तुम्हाला तर बाजारात तर वालाची शेंग नाही, अजून गवार नाही, वांगी नाही, वाटाणा असतो वाटाणा नाही. हा मग आता बाजारात घ्यायचं काय नेमकं ही प्रश्न पडतो ना. आपण आता रोजची रोजच भेंडीन, भोपळण, कुठं बटाटी, कुठं काय हे रोज रोज तीच कारली हीच नेसते. मग गावा गेलं ना बाजारात की हेच आयटम आहे, दुसरं तर काही आयटमच नाही. आणि मग तीच आणायचं सारखं आणि तीच खायचं म्हणल्यावर मग काय जरा कटाळा येतोय ना माणसाला. बरं असं ते जाऊन द्या. आता बायकोच्या आज काही तब्येत जरा थोडी बिघडलेलीच आहे, तरी मालिका लावली आपली, मालिका लावली आणि बघत बसली. पण चला आल्यावर म्हणलं जरा काय दाजी व्हिडिओ टाकावा म्हणून. कालवण झालंय बरं का, शेवगे शेंगाचं कालवण झालेलं आहे. कालवण चपाती आहे, चपाती बी केल्यात राव. मी म्हणतो केलेच नाही का राव, सगळं स्वयंपाक ओके केलेला आहे. आता भाजीपाला आपला काय लय महाग असल्यामुळे थोडाच आणलाय आपण, लय काय आणला नाही. आता जेवण करायचंय मला. हा परवा दीरभर जेवाय खाईक भांडे. बरेच दिवस झालं बाजरीची भाकरच खाल्ली नाही ना, त्याच्यामुळेच बाजरी दळून आणली. योगा 2 पायल्या दळण नाही का, 2-2.5 पायल्या दळण आहे.
बस लई नको देऊ. चपात्या गरम करायला पाहिजे नव्हतं लागा.
आताच केल्यात गरम.
<laughs> मला कडक चपात्या खायची सवय तुम्हाला माहित नाही लागा. हा.
गरम होतं चपात्या.
गरम येतं.
हम्म. तर करू.
कर ना गरम जरा, थोडे कडक कडक जरा जेवण जात जातं. दोन चपात्याचा आहार आहे दाजीचा, पण दाजी मग त्या गरम जर चपात्या केल्या ना, तीन चपात्या खातोय. आता उद्या जायचं कामाला. काल म्हण तुला घ्यायचंय ना, तुला जेवायचं का? नाही म्हणलं का डबल काय करते का? शिवण्या जेवली का?
नाही.
हा. जरा कडक कडक चपाती. आता त्या हॉटेलवर दाबा मग दाब्यावर नाही का, त्याच्यावर त्या रोट्या कशात कडक कडक असतात जरा.
मी नाही जात धाब्यावर.
तुम्ही नाही, पण आता ही बाकीचे लय लोक भरपूर जातात ना.
नाही, मी बघितल्या तिथल्या चपात्या.
असं का?
हम्म.
बिगर तेलाचे असतात पण ते.
तीच असते 10 रुपयाला एक.
हा, 10 रुपयाला एक, काय ठिकाणी तर 20 रुपयाला आहे. तुला खायची कडक?
हो.
खायची ना? अरे जेवायचं नाही का? हा, कवा मग?
तुम्ही जेवायचं ना पप्पा, आम्ही जेवण करू.
हा.
जेवण करायचं ना तुम्ही.
जी काय जेवाय घेतलं की गरम चपात्या करायच्या आणि जेवायचं आता.
जेवण करा.
हम्म. बाहेरचं वातावरण. हिला चपाती टाकावं लागून काही नाही.
टोम्या बसला इथं आपला. चला जेवायला, सगळ्यांनी जेवायला या. आता दाजी लागली भूक, त्याच्यामुळे दाजी जेवणार आहे.